कोल्हापुरातील शेंडा पार्क परिसरातील एका ऐतिहासिक इमारतीमध्ये कुष्ठधाम आहे. काही महिन्यांपूर्वी त्या इमारतीला आग लागून प्रचंड पडझड झाली. त्या ऐतिहासिक वास्तूच्या संवर्धनाचा आराखडा तयार करावा यासह विविध मागण्यांसाठी युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. कुष्ठधाम परिसरात मुबलक प्रमाणात चारा उपलब्ध असल्यानं इथं गायींची आणि इतर भाकड गोवंशांची व्यवस्था करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. त्यासाठी थेट गायींना सोबत घेऊन आंदोलन करण्यात आलं.
1890 साली राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेल्या कुष्ठधाम या हेरिटेज वास्तूकडं जिल्हा परिषद प्रशासनाचं आणि राज्य शासनाचं दुर्लक्ष आहे. काही महिन्यांपूर्वी कुष्ठधाम इमारतीला आग लागली. त्यानंतरही ही इमारत दुरुस्तीसाठी कुणीही लक्ष दिलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ आणि विविध मागण्यांसाठी आज युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. शेंडा पार्क कुष्ठधामचा वीज पुरवठा सध्या खंडित आहे. त्याला जबाबदार असणाऱ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध करण्यात आला. या इमारतीमध्ये जिल्हा प्रशासनानं गो आश्रम सुरू करावा, तातडीनं कुष्ठधाम इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा मागण्या करण्यात आल्या. गायींना सोबत घेऊन झालेल्या आंदोलनावेळी कुष्ठधाम वाचवा, गोवंश वाचवा अशा घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल चौधरी, फिरोज शेख, चंद्रकांत कांडेकरी, निवास भोसले, रतन बाणदार, संतोष जाधव सहभागी झाले होते.